आज मंगळवार 10 डिसेंबर 2024. मत्तय लिखित शुभवर्तमानातून घेतलेले वाचन. येशूने आपल्या शिष्यास म्हटले, तुम्हाला काय वाटते? एखाद्या माणसाजवळ 100 मेंढरे असली आणि त्यातले एखादे वाट चुकले तर बाकीची 99 डोंगरात सोडून त्या चुकलेल्या मेंढराला तो शोधत फिरत नाही काय? मी तुम्हाला खरेच सांगतो, ते सापडले की न चुकलेल्या 99 मेंढराबद्दल होणाऱ्या आनंदापेक्षाही जास्त आनंद त्याला होतो. त्याचप्रमाणे या लहान मुलापैकी एखादे वाया जावे अशी माझ्या स्वर्गीय पित्याची मुळीच इच्छा नाही. चिंतन. आपल्यापैकी कोणाचाही नाश व्हावा अशी आपल्या स्वर्गातील पित्याची इच्छा नाही, तर आपले तारण व्हावे हीच त्याची इच्छा आहे. म्हणून प्रभू परमेश्वर उत्तम मेंढपाळासारखा आपला सांभाळ करतो आणि हरवलेल्या मेंढरांना शोधित असतो. आपल्या मेंढरांची जबाबदारी पीटरवर सोपविताना माझी मेंढरे राख, माझी मेंढरे चार असे अर्थपूर्ण शब्द प्रभू येशू वापरतो. प्रभू येशूच्या प्रेषितांचे प्रतिनिधी बिशप यांना आपण आपले आध्यात्मिक मेंढपाळ असे म्हणतो. कॅथलिक समाज बांधवांचे जगभर नेतृत्व करणारे पोप आपल्या धर्मगुरूंना मार्गदर्शन करताना तुम्हाला तुमच्या मेंढरांचा वास आला पाहिजे असे अर्थपूर्ण विधान करतात. मेंढपाळ आपल्या थकल्या भागल्या मेंढरांना चालत चालत घरी नेत नाहीत. मेंढपाळ स्वतः वाकून त्यांना उचलतो, कुरवाळतो, ऊब देतो, आपल्या खांद्यावर वाहून नेतो. हरवलेल्या मेंढराला खांद्यावर वाहणारा उत्तम मेंढपाळ प्रभू येशू ख्रिस्तच आहे. मरणाला सामोरे जाताना उत्तम मेंढपाळाने काय केले? त्याने आपली पापे त्याच्या स्वतःच्या खांद्यावर उचलून घेतली व आपल्याला क्रुसाद्वारे त्याने कालवारी डोंगरापर्यंत वाहून नेले, त्याच्या मृत्यूशय्येपर्यंत. वाट चुकलेल्या अभागी मेंढरासाठी प्रभू येशू स्वतः काय करतो त्याचे हुबहू चित्र आजच्या शुभवर्तमानात सुवार्तिक मत्तय आपल्यासमोर उभे करीत आहेत.